भारत सरकार देशातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवत आहे। देशातील अनेक लोकना सरकारी योजनांचा लाभ मिळतो आहे ज्यामध्ये बहुतांश गरीब गरजू समावेश आहे। राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजने अंतर्गत भारत सरकार या गरीब गरजू लोकांना अत्यंत कमी दरात रेशन पुरवते, सरकारचा कमी किमती रेशन योजनेचा लाभ घेण्यासाठी लोकांकडे शिधापत्रिका असणे खूप आवश्यक आहे अशा लोक पात्र ठरता मात्र सरकारने शिधापत्रिकाधारकांसाठी नवीन मार्गदर्शक तत्वे जारी केली आहे यानुसार एक नोव्हेंबरपासून रेशन बंद होणार आहे या मागचे कारण जाणून घ्या सविस्तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सर्व शिधापत्रिकाधारकांनी ईकेवायसी करणे आवश्यक आहे याबाबतची माहिती अन्न आणि सार्वजनिक मंत्रालयाने यापूर्वीच जारी केली होती मात्र अनेक शिधापत्रिकाधारकांची अवस्था अशीच आहे ज्यांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांचे रेशन एक नोव्हेंबरपासून बंद होणार आहे विभागाने दिलेल्या माहितीनुसार ई साठी एकतीस ऑक्टोबर ही तारीख निश्चित करण्यात आली आहे म्हणजेच जर शिधापत्रिकाधारकाने एकतीस ऑक्टोबरपर्यंत ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यामुळे त्याला पुढचा महिना रेशन मिळणार नाही अशा शिधापत्रिकाधारकांची नावेही शिधापत्रिकेतून वगळण्यात येणार आहे ईकेवायसी नसलेली शिधापत्रिका रद्द केली जातील यानंतर या लोकांना सरकारच्या रेशन योजनेचा लाभ मिळणार नाही रेशन कार्ड ई बाबत लोकांच्या मनात प्रश्न उपस्थित होत आहे शेवटी सरकार ई का करत आहे अशा अनेक लोकांची नावे शिधापत्रिकेवर नोंदलेली आहेत रेशन कार्डवर मोफत रेशन मिळण्याच्या योजनेसाठी कोण पात्र नाही त्यांच्यामध्ये असे अनेक लोक आहेत जे आता या जगात नाही ज्यांचा मृत्यू झाला आहे मात्र अद्यापही त्यांची नावे शिधापत्रिकांमधून काढण्यात आलेली नाहीत आता सर्व शिधापत्रिकाधारक म्हणजेच कुटुंबाच्या शिधापत्रिकेत ज्यांची नावे नोंदलेली आहे या सर्वांना ईकेवायसी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल त्यासाठी ते त्याच्या जवळच्या अन्न पुरवठा विभागाच्या कार्यालयात जाऊ शकतात कोणत्याही सदस्याने ईकेवायसीन केल्यास त्याचे नाव शिधापत्रिकेतून काढून टाकले जाई